तन मन ध्यानात झंकारले, शिवशंभू ही सुखावले, डमरू बाप्पाच्या हाती दिले, नाच नाच म्हणून खुणावले.
अरे,
कडाडले धडाडले डमरू डम डम बाजे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
ते डान्सर आहे नागायचे. ते डान्सर आहे. एकच डान्सर आहे त्यांचा, किती भारी वाटते.
तड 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे,
हा, ते डान्सर आहे परफेक्ट. चुकले चुकले.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या
हॅलो हॅलो,
लास्टला आहे ते डान्सर.
तालावर बाप्पा नाचे.
हे गीत चालू असतानाच आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गणेशाचे पूजन करतील, गणेशाची आरती करतील.
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
आपल्या प्रमुख अतिथींच्या हस्ते हे गीत चालू असतानाच गणराय आणि नटराज यांची आरती केली जाईल.
कुठं आहे गणपती? ती गणपतीचीच मूर्ती वाटते साईडला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रायगड सांस्कृतिक कला मंडळ आयोजित कोकण रत्न पुरस्कार सोहळ्याचे पहिले आणि मानाचे मानकरी अर्थात तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके माननीय श्री सचिन सुनीला शरद पिळगावकर सर.
काय चाललंय? चाललंय का मला मग चालू असताना बोललो ना.
कृपया जोरदार टाळ्यांनी आपण सरांचं स्वागत करूया.
अरे हो.
दिग्दर्शक, निर्माता, गायक, अभिनेता, सूत्रसंचालक, अष्टपैलू व्यक्तिमत्व, बहारदार व्यक्तिमत्व, परमेश्वराने ज्यांना घडवण्यासाठी अतिशय फुरसत घेतली आणि बहुआयामी व्यक्तिमत्व साकार केलं असे सचिनजी, या सगळ्यांचं या रायगडच्या भूमीमध्ये आम्हा सगळ्यांकडून तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
अरे, असं झूम कर समोर मध्ये मध्ये.
त्याचसोबत सरांसोबत आपले आलेले अतिथी अर्थात महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदर्श शिंदे यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
हे बारक्या.
त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले साहेब यांचंही आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. प्रचंड टाळ्या द्या आपल्या अतिथींसाठी.
मी अतिथींना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते गणेशाचं पूजन करून घ्यावं.
दिसतो तेवढा गाडा नाही रे.
त्याचप्रमाणे नटराज जे कला आणि संस्कृतीचे पूजक, त्या प्रतिमेचं आपण पूजन करून घ्यावं.
ह्याच्यात काळोखात दाखवतात तो लय गाडा दाखवतात.
तसेच आपले आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा आणि आपल्या भारताचं बुद्धिमान व्यक्तिमत्व अर्थात भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचंही पूजन आपल्या अतिथींच्या हस्ते होत आहे.
एवढा गाडा नाही तो. गणपतीची मूर्ती बाजूला.
नृत्यातील मुलींना मी विनंती करते की आपण बॅकस्टेज जावं. प्ले करायचंय. ओके, ठीक आहे.
गणपती आला नाचून गेला, भक्ताच्या भक्तीत रंगून न्हाऊन गेला. गणपती आला नाचून गेला, भक्ताच्या भक्तीत रंगून न्हाऊन गेला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. Thank you.